लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर, तो चष्म्याचा प्रसंग सांगा बरं.
हो, आता माझं कसं पहिलेपासून मी पंक्तीचे वाढणं करतो.
इथल्या उत्सवामध्ये.
मला हो, इथला एक जरी पंगत वाढतो.
बरं.
मग एक दिवस मध्यस्त्री मागच्या वर्षी अशोक काका पावडे ते म्हणते आवाज दिला, भालतडक सर मग इकडे या म्हणे, तुम्ही म्हणे वाढणं करू नका म्हणे.
हो.
म्हटलं का बरं, मला एक तरी वाढायची आहे म्हटलं. नाही नाही, तुम्ही फक्त पंक्तीत म्हणे फक्त तुम्ही फिरा म्हणे, कुठं काय आहे आवाज द्यायचा म्हणे, कोणाला पोळी नाही, बुंदा नाही, भाजी नाही, हे आवाज द्यायचं म्हणे.
हो, माझी इच्छा आहे बा. हो, लक्ष ठेवा कुठं, हो, काय कमी जास्त आहे. हं. हं.
मी म्हटलं ठीक आहे म्हटलं. तरी माझ्या मनाला समाधान काही लागलं नाही. मी बाबाले काकाले हो म्हटलं.
हं.
एक पंगत वाढली आणि तिकडे होत्या महिलाची पंगत सुरू.
बरं.
मग तिथं हायस्कूलचे शिक्षक होते, इंगळे सर होते, चव्हाण सर होते, हे हायस्कूल टाकरखेडचे, हो, इंगळे सर होते, चव्हाण सर होते शिरपूरचे.
हो, तुमच्या शाळेचे, बरोबर. हो, टाकरखेडचे. हं.
तर मी सुद्धा बकेट घेतली, मग झाडझूड केलं चव्हाण सर, मी सुद्धा झाडून घेतलं. ते आजीबाई कोपऱ्यात नाताला घेऊन रडून राहिले. ते आजी म्हटलं काहून रडून राहिले तुम्ही? तर म्हणते काय सांगू म्हणते, माझ्या सुनीनं म्हणते मला दाताचा शासा दिला म्हणते बसून, तर तो हरपला म्हणते, मी काय करू म्हणते आता घरी जाऊन म्हणते.
हो. असं.
मी म्हटलं रडू नका बाबा, श्रद्धा आहे ना म्हटलं. तर बाबा म्हटलं तुमचा देते म्हटलं, लागलं तर मीच पाहतो म्हटलं.
हो. हो.
मी पूर्ण दोन पंक्ता उरकल्या होत्या, आजीबाई काही जेवल्या नाही.
हो.
म्हटलं आजीबाई तिसऱ्या पंक्तीत बसा म्हटलं तुम्ही, मी पाहतो म्हटलं.
हं, हं.
मी पूर्ण या तिकडला तो जुना भंडारा त्या दोन्ही ठिकाणी पाहिलं, पूर्ण जुनं प्रसादालय पाहायला गेलो, तिथे नाही दिसलं, इथे नाही दिसले.
हो. जुनं प्रसादालय. हो. हां. बरं.
म्हटलं आता कुठं असं म्हटलं, आजीबाई काही जेवण करत नाही म्हटलं.
हो, सापडल्याशिवाय जेवत नाही बा ते आता.
बाबा म्हटलं जेवत नाही म्हटलं त्या. मला खूप खराब लागायचं म्हटलं, नातूही रडून राहिला, आजी रडून राहिली, का काय म्हणून बसून एवढा 5,000 तुम्हाला शासा बसून दिल्या 5-10 हजाराचा.
हो, हो. हो, हो. हो, हो.
मी म्हटलं भेटते म्हटलं, तुम्ही प्रसाद घ्या म्हटलं.
हो.
नाही म्हणे मला दिसली, मी घासच नाही घेत म्हणे. मग पहिलाही हॉल गेला, दुसराही हॉल गेला, जवळजवळ 2,000 महिला जेवण करून गेल्या होत्या.
तुम्ही शोधाशोध सुरूच ठेवली.
आणि शोधाशोध सुरूच होता. मग थोडीशी गॅप होती पाठीमागून, मग त्या गॅपीमध्ये मी पाहत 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 गेलो.
हं. हं.
त्यातून 2000 लोक पाय देऊन गेले.
हो.
झाडझूड केल्यानंतर मग मन काही बसणे, दुसरी रांग पाहिली, पुन्हा त्याच रांगेनं वापस आलं.
हो.
आल्यानंतर तो मला असा कचऱ्यात पडला होता पाठीमागं. मग आणला उचलून, मी धुतला त्याला.
हो काय?
आजी म्हटलं हा होय का म्हटलं. हो बाबा म्हटलं.
हं.
आजीबाईनं माझे पाय धरले. मी म्हटलं आजी माझे पाय काही धरू नका म्हटलं, महाराज बसल्या, महाराज पाया लागा म्हटलं, तुमचा भेटला ना म्हटलं.
<chuckles> हो. हो, बरोबर, बरोबर.
मग माझं चव्हाण सर आणि इंगळे सर, आम्ही पत्राडी आणली आणि सर्व प्रसाद वाढला.
हो, हो. हो.
हो.
<clears throat> भात पोळी बुंदा वगैरे. आणि आजीला मी एक मिठाचा पुडका आणून दिला आणि त्याच्यातसुद्धा नागपूरला न्यासून मी प्रसाद दिला माझ्या हातानं.
हो. हो.
आजी म्हटलं तुम्ही पोटभर जेवण करा म्हटलं, सुखरूप जा म्हटलं.
हो.
आता त्यांच्या हातात दिला मी महाप्रसाद.
बरोबर. बरोबर.
आजी मग खूप रडायला लागली होती, तर त्यांचं दिसल्याबरोबर त्यांचं समाधान झालं.
गहीवरून आलं त्यांना की बाबांच्या लीला बघा, अजूनही बाबांच्या लीला सुरूच आहेत बा.
हो, सुरूच आहे. आता ह्या जास्त दिवस झाले नाही, आता जर मला वाटते 1-1.5 वर्षच झालं, 2 वर्ष झाले त्या गोष्टीला.
हो हो. जुनं प्रसादालय पाडायच्या आधीची गोष्ट असेल.
हो, आधीची गोष्ट होती ते, होय 2020 मधली गोष्ट होती.
बरोबर. आणि कुठल्या जन्मोत्सवाला की पुण्यतिथीला?
तो मला वाटते हेच पुण्यतिथी आहे, जन्मोत्सव, जन्मोत्सवाचे.
हो, जन्मोत्सवाचा पिरियड बघा. तर
आणि तिथून माझे मग त्यांना ते दिल्यानंतर कारंजाचे मला केंद्रप्रमुख भेटले.
हो.
3 माणसं होते ते, ढवळे सर होते, बरनगरे होते, आणखी एक पोकळे सर होते.
बरं. हो. बरं.
मग मी त्यांच्या नमस्कार घेतला, ओळखलं ओळख माझं, अरे म्हणे तुम्ही कसे काय, म्हटलं माझं गावच हे आहे म्हटलं.
हो.
मग त्यांना वाढायला दिलं आणि त्यांच्यासोबतसुद्धा मी एक मिठाचा पुडका घेतला.
हां.
तिघा मिळून एका पुडक्यात थोडासा भात टाकला, 3 कोल टाकले आणि बुंदा टाकला.
हो. बरं. हो.
हा प्रसाद घ्या म्हटलं, अचानक योग आला म्हटलं 20 वर्षापासून.
अच्छा. हो हो
ते मग खूप आनंदी झाले प्रसाद दिल्यावर त्यांच्यासोबत.
हो. मग तेव्हापासून ते भक्त झाले असेल बाबाजीचे, येणं जाणं राहत असेल.
हो, नेहमीच येतात ते, नेहमीच येतात, येतात येतात ते, हां येतात.
अजूनही येतात का? पहा पहा, फार तुम्ही फार पुण्यवान लोक आहात.
हा बाबांचा दृष्टांत आहे.
टाकरखेडा भूमीमध्ये जे महान संत होऊन गेले आणि तुमच्या गावामध्ये संत इथे विराजमान झाले आणि कितीतरी दिवसापासून या गावाला जो वारसा लागलेला आहे संताचा, संतांना हाल अपेष्टा आणि परीक्षेतून तर जावंच लागते आणि त्यांना ते आवडीचं राहते ठिकाण.
हो, जावंच लागतं, आवडीचं राहते. हो हो
कित्येक लोक विचारायचे म्हणते त्या काळामध्ये का काय बाबा अपेटी जाऊन बसले.
हो
आता आपण जो रस्त्याचा सुद्धा विषय घेतो आहे याबद्दल सुद्धा बोलायचे म्हणते बाबा, का काय बाबा अपेटी जाऊन बसले, रस्ते कसे काय कसे, तुडवण करत या लागते.
हो हां, बरोबर आहे. हो, काय कसे.
तर बाबाजीचं वाक्य होतं म्हणते त्यावेळेस, ज्येष्ठ लोक सांगतात की हो
हो हो हो, आम्हीच तोडत येऊ ना, खडक्यावरून निघालो का परतोड टाकरखेडपर्यंत शेतातून यायचं, फसत फसत यायचं, पण कोणी मनाई करायचे नाही हायब्रिडमधून काय आणि काही काय, पण त्यांना एवढं उत्पन्न व्हायचं का ह्या हातात कणीस त्यांचं हायब्रिड.
हो हो. पहा, तर बाबांचा त्यावर शब्द होता म्हणते का ज्याले गरज असेल तो टोले घेतीन बा इथं, असं म्हणायचे म्हणते बाबा.
हो हो हो, बरोबर बरोबर.
तर लोकांना जे गरज आहे खरोखर त्याला याच लागते ना आता.
हो हो, याच लागते.
पण एक या माध्यमातून मी सर्व सेवकांना, जे समाजसेवकांना असं विनंती करतो या माध्यमातून की अतिशय हलाखीची परिस्थिती आहे रोडची आता सध्या.
हो, आहेच ना, खूपच दुरवस्था झाली आहे.
शिरपूर रोडची आहे, नानपूर रोडची आहे, तर त्यांनी प्रकर्षानं लक्ष घालणं गरजेचं आहे.
त्या रोडमुळे प्रत्येकाला कमरेचा त्रास होऊन राहिला आहे. गाड्यानी चालून राहिल्यासारख्या म्हणजे खूपच.
ज्यांना कमरीचे त्रास वगैरे आहे का ती येऊच नाही शकून राहिले.
नाही नाही, येतच नाही ना, रोडवरून हात जोडतात.
टू व्हीलरवाले, गोरगरीब लोक, सर्वसामान्य भक्त जास्त आहेत बाबांचे आपल्या, जे परिस्थितीनं सर्वसामान्य असे गोरगरिबांचे बाबा आहेत आपले लहानुजी बाबा.
हो, आहे बरोबर आहे. आहे, भरपूर आहे. पहा ना, पहाटे 4 वाजतापासून, पहाटे 4 एकामागं ऑटो, एकामागं एक 20-20 बाया लेडीज भरून आणल्या.
आहे की नाही? तर त्यामुळं या माध्यमातून सगळ्या समाजसेवकांना एक नम्र अशी विनंती आहे की यामध्ये लक्ष घातलं पाहिजे प्रकर्षाने.
लक्ष घातलं पाहिजे, बरोबर आहे.
फारच खराब. आणि कितीतरी गर्दी असते जन्मोत्सवाच्या वेळेस, पुण्यतिथीच्या वेळेस.
खूप गर्दी राहते. हां हां.
ताबडतोब हे रस्ते झाले पाहिजे.
आणि
बाकी एखादं काम नाही झालं, मागं पुढं झालं, कारण की हे सार्वत्रिक काम आहे, कोणाचं वैयक्तिक काम नाही करून राहिले ना, सार्वत्रिक काम आहे.
हो,
आणि लहान भक्तांच्या इथे फार मोठ्या भावना जुळलेल्या आहेत.
रक्षाबंधनच्या बारशीला बाबा दर्शनाला आले. हो.
बरोबर आहे.
तर
तर जो आम्हाला अन्नदान दिवस दिला आहे, तर तो महाराजांनी घरी आंबाडीची भाजी आणि कन्या हे बाबाला सांगितलं का तुझ्या वावरात तर लय आंबाडी पिकते रे म्हणे, बंडीनं आणतं म्हणे, इथं म्हणे भाकर वगैरे करणं म्हणे, आंबाडीचे आणणं म्हणे.
हो हो हो,
मग आम्ही घरीच स्वयंपाक करायचो.
बरोबर,
घरी केल्यानंतर मग तेवढं काही ताडजूड यायचं नाही. मग सऱ्या मिळून करायपेक्षा मग एक एक दिवस वाटून घेतला.
हो, असं असं,
मग तो एक हा जो अन्नदान बारशीचा दिवस हा महाराजांनी दिला आहे बाबाले, या दिवशी बा ताट द्यायचं.
हो हो
मग तेव्हा तो आमचा कार्यक्रम वाढत गेला. आता दरवर्षी आम्ही 1000 लोकांचा स्वयंपाक आमचा बारशीचा राहते.
हो, असं काय,
आम्ही पावडे आप्पाजीला सांगितलं, अशोकदादाला सांगितलं, आमचं नाव काही पत्रिकेत पाहिजे नाही, कारण का आमचा दिवस दिला तो बाबांनी दिला आहे.
हो, असं असं, हो, बाबांनी दिलं, बरोबर
त्यात 50ही लोकं असेल तर ते काय आणणार आहे, एक पापेडाच आणणार नागपूरवाले.
बरोबर बरोबर
पण आम्हाला फक्त इथं पाणीच घ्यायचा. याच्या आधी पाणी नव्हतं घेत.
बरोबर, असं असं
आमची बंड्या भरल्या का नदीहून आणल्या का भरून पूर्ण आम्ही लसणा तिखटापासून सर्व पदार्थ भाजीचं हे सर्व विकत आणतो आरीवर.
असं, हो काय,
आणि ताजी जिलेबी वगैरे तयार करून ऑर्डर स्पेशल देऊन 10 किलो 15 किलोची आपल्या इच्छेनुसार. आता जिलेबीचं काय मग 50 समजा 2 किलो 15 किलोतून 2-3 किलो असं बुकदा होत जाय.
हो,
मग मी आता स्वतः 10 किलो शिरा घ्यायचा, 12-13 किलो साखर घ्यायची, 5-7 किलो रवा घ्यायचा आणि इथं स्वतः ताजा बिलकुल जेवणाच्या वेळेस शिरा बनवायला राहतो.
हं, हो हो, अच्छा,
तो शिरा सर्वांना पुरते. अन्न जर आमचं जेवण करूनही संध्याकाळी शिल्लक राहते.
हो, बरोबर बरोबर,
हो, म्हणजे कमी काहीच पडत नाही. आणि म्हणणं बाबाचं कसं आमचं टापटीप काम होता, करायचं तर मग चांगल्या पद्धतीनं करायचा.
हो हो,
आणि बाबाचं पण आम्हीसुद्धा करून राहिलो तसंच.
बरोबर,
आणि हा जो दिवस दिला आहे आमचा, हा महाराजांनी बाबाला दिला आहे.
हो, बाबाला दिले.
या दिवशी मला बा कन्या आंबाडीची भाजी हे तो बार्शीचा म्हणजे
अच्छा, कोणता दिवस असते हा? कोणत्या बारशीचा?
रक्षाबंधनची बारस, नारळ रक्षाबंधनची बारस, बारशीला ताट, मग तो आमचा कार्यक्रम राहते.
अच्छा, नारळी पौर्णिमेची बारस. अच्छा अच्छा अच्छा, बरोबर.
आम्ही तो ठरला आमचा ठरला दिवस.
बाबाजी, तुमच्याकडून, तुमच्या कुटुंबाकडून, भालतडक कुटुंबाकडून, अनेक भालतडक कुटुंब आहेत इथे, बरेचसे आहेत.
हो, पुष्कळ आहे. हां.
तर त्यापैकी तुमच्या बाबांना दिलेला हा जो वसा आहे, शब्द आहे बाबांनी, तो तुम्ही चालवून राहिले अजून.
तो अन्नदानाचा दिवस आम्ही तनमन धनाने सर्व आमचे मोठे भाऊ आहे प्रकाश भालतडक, मी आहे रमेश भालतडक, माझा मुलगा वगैरे अनुराग रमेश भालतडक, पत्नी आहे शीला Rameshrao Bhaltadak, राजू भावराजी भालतडक, अक्षय भावराजी, हे सर्व आम्ही तनमन धनाने धावपळ करून तो दिवस साजरा करतो.
आणि बरोबर बरोबर, हो हो तुमच्या हाताने ते बाबा करून घेऊन राहिले. हो.
पण त्या दिवशी 1000 लोक नाही 1500 लोक आले तरी आमचं अन्न कमी पडत नाही.
कमी पडत नाही.
2000ही लोक आले तर त्या स्वयंपाकात जेवण करून जातात.
बरोबर.
मागच्या 2 वर्षाच्या अगोदर अशोकराव पावडे 4 वाजले म्हणे, पण 4 वाजल्यानंतर मी 4:30पर्यंत थांबलो.
हं.
2 गाड्या भरून आल्या, मला वाटतं ते पिंपळखुट्याच्या हट्टे आल्यानंतर मग ते ओळखीचे निघाले.
असं.
मी म्हटलं नमस्कार घेतला, या म्हटलं प्रसाद गेला मग तिथून मग ते आर्वीचे नगराध्यक्ष प्रशांतराव सवालाखे ते सुद्धा आले.
हो. हो. असं. बरोबर.
म्हटलं बसा दादा, म्हटलं प्रसाद घ्या, म्हटलं चालूच आहे का नाही, म्हटलं भंडारा काही कमी पडत नाही, चालूच आहे म्हटलं.
<laughs>
सर्वांना महाप्रसाद पुरून अधिक शिल्लक असतं, येणारे जाणारे वापस गेलेच नाही.
बरोबर. बरोबर.
म्हणजे महाराज एवढा आहे का तेवढंच दिसणार आहे.
कृपा आहे ते. हो.
हो, आता त्या दिवशी दृष्टांत सांगतो मी.
संतांची किमया वेगळीच आहे.
त्या दिवशी आपले ताटं येतात महाराजांना उपहार म्हणून, दुसऱ्या तो प्रसाद करते ताटात.
हो, हो. हो, हो. ताटाचा प्रसाद.
तो प्रसाद केल्यानंतर जास्त काही राहत नाही, लहानशाच गंजात करते.
नाही. हो, कढईत राहते.
त्या आजीबाई आहे, खूप टापटीप पण आहे, तिथेच राहतात बाजूनं.
हो. हो. हो.
आणि माझं जे बांधकामाला का वापरलं ते मटेरियल पूर्ण तिकडे जाईल, स्वयंपाक बनते तिथे.
असं.
हो.
बरं.
आणि त्या आजीबाई प्रसाद तयार करते, तर म्हणते काय म्हणते नातू म्हणते, तर म्हणजे इथं म्हणते भट्टी रिकामी नाही.
हं.
मी म्हटलं कोण म्हणते प्रसाद करायचा नाही. मी म्हटलं त्या माणसाला सांगितलं आपला प्रसाद राहू दे म्हटलं, पहिले बाबाचा प्रसाद करू दे म्हटलं.
हो. बरोबर.
मग त्यांना ते कोळशे आणून दिले, आजीबाईनं गंज टाकला, तेलही नाही ते. म्हटलं माझ्या डबीत तेलही आहे, जिरंही आहे, लसणही आहे, मीठ आहे, सर्वच आहे.
हो.
म्हटलं काय काय पाहिजे घ्या म्हटलं, कॅन दिली.
हो. हो.
त्यांनी मग तेल घेतलं, मोहरी घेतली, कांदा घेतला, मिरच्या घेतल्या हिरव्या टाकल्या आणि तो प्रसाद पूर्ण खोरला. एवढा केवढा प्रसाद होता. आणि त्या बाईनं कागद फाडले चांगले 50. तर मग ते त्यावेळेस प्रसादाला तिथे तयारच राहते लोक, सर्वांना प्रसाद एवढा आला.
हो.
तर मी म्हणून आजी ह्या प्रसाद पुरला पाहिजे ना, तू पाहतच राह म्हणे, ह्या गंजात जेवढ्या तेवढ्याच दिसत म्हणे. मग आजी सरे वाटलं कोणी राहिले तर मी पत्राई करून पाहायला गेलो.
<laughs> हो.
आता मागच्या ही गोष्ट, मला प्रसाद तेवढाच दिसायचा.
हो. हो. पहा.
म्हटलं प्रसाद आला कुठून हा, प्रसाद आला कुठून हा, हे तसंच आहे म्हणे आजी म्हणे.
बाबांची लीला आहे ताटाच्या प्रसादाची. तो कृष्ण कन्हैयाचा जसा गोपालकाला आहे तशासारखा प्रसाद असतो.
मलाही म्हणे सोबत थोडासा घरच्यासाठी घेऊन झाले. मग मला जबरदस्त आजीनं पन्नीत दिला. मग पन्नीत घेतला आणि मी घरी नेला.
हो.
घरचे लोक ते आले नव्हते, नंतर आले मग उशिरा.
बरोबर. हो.
मग वाटप करूनही आणि जे अभ्यासिकामध्ये विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी आले, स्वयंपाक करणारे हो बाकीचे सर्वांना वाटून मला प्रसाद शिल्लकच दिसे.
हो, हो. ते दररोजच घेतात ते प्रसाद. बरोबर. हो. हां.
आजी म्हणलं प्रसाद शिल्लक आहे, तुम्ही तर म्हणे का पुरतच नाही का, इथं तसंच आहे म्हणे.
हां. हां. ही सगळी लीला आहे बाबांची.
हो, मी पाहिलं प्रत्यक्ष, मला वाटलं पाहता.
श्री बरोबर आहे. श्री संत लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.